नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, EPS वेतन मर्यादा 21,000 रुपये होणार. जाणून घ्या आजची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF आणि कर्मचारी पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी येत आहे. सरकार EPF अंतर्गत पगार मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 रुपये करण्याचा विचार करत आहे. पगार मर्यादा 21,000 रुपये हा प्रस्ताव मंजूर झाल्यास EPF आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदान मर्यादित ही तिसरी वाढ होईल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या EPF आणि EPS pension fund योगदानावर परिणाम होणार नाही, तर निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन वाढू शकते. अधिक कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. पहा मित्रांनो, सध्या जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा 15,000 पेक्षा जास्त असेल तर तो कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग बनू शकत नाही, जरी तो EPF मध्ये योगदान देत असला तरीही. पण जर सरकारने EPF वेतन मर्यादा 21,000 पर्यंत वाढवली तर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 15,000 पेक्षा जास्त आहे ते EPS योजनेत सामील होऊ शकतात. याचा अर्थ अधिक कर्मचारी आता EPS अंतर्गत पेन्शन प्राप्त करण्यास पात्र होऊ शकतात. पगार मर्यादा 21,000 रुपये. मित्रांनो, परंतु पगार मर्यादा 21,000 पर्यंत वाढल्यास 1,749 पर्यंत EPS मध्ये योगदान दिले जाईल. त्यामुळे EPS मध्ये जमा होणारी रक्कम कमी होईल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार हा 25,000 असल्यास त्याचे EPF मध्ये योगदान आता 1,251 असेल आणि EPS पेन्शनमध्ये 1,749 असेल. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत वाढ. मित्रांनो, पगार मर्यादेतील या वाढीचा सर्वात मोठा फायदा कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनला होणार आहे. सध्या EPS पेन्शनची गणना 15,000 पर्यंतच्या पगाराच्या आधारावर केली जाते, परंतु पगार मर्यादा 21,000 पर्यंत वाढल्यास पेन्शनची गणना 21,000च्या आधारावर केली जाईल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.